तर नमस्कार मंडळी, तर तुम्ही कसे आहात? तर तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलला स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला आज माहीत नसेल आम्ही कुठं चाललो आहोत. बघा सगळी या इथं मॅचिंग घातले बघा दोघाही. तर बहुतेक जण आमच्या मॅचिंग घातलेले आहे टी शर्ट टी शर्ट. आणि आता आम्ही चाललो आहे फार्म हाऊसला. तर इथं आमचा आठचा टायमिंग होता, तर भरपूर टायमिंग झाला आहे. अजून हे बघा यांच्या बॅगी बिगी भरच्या, अजून हे निघलं नाही. तर बघूया किती टाईम लागते निघायला. तर चला अंशू, हॅलो, ए वहिनी निघली का? चला,
मला डोकऱ्याने एक एक आणलं असतं तर.
तुम्ही येणार आहे का आमच्या पाठी? मग तुम्हाला पण आणले असते आम्ही टी शर्ट एक एक.
चला म्हणून.
<laughs> आम्ही आम्ही आणले असते एक एक टी शर्ट. बघा या येणार नाही काय नाही ना, आता बोलते आम्हाला का नाही आणले, बोलते एक एक टी शर्ट. हे चला कधी निघायचे? हे अजून आता आत्ताशी दूध आणलंय, कधी यायचं चहा व्हायचा, कधी प्यायचा? चला निघा. हे झाली तयारी? आता आम्हाला निघता निघता वाजले आम्हाला आठ, तरी यांचा फोटोशूट खपत नाही बघा. <laughs> चला तर मंडळी, तर आता सर्व बायका गेल्यात आपल्या मोठ्या गाडीमध्ये. तर आता आम्ही राहिलो, सर्व पोरं पोरं राहिल्यात. तर आता आम्हाला रिक्षा घ्यायला लागेल. तर आता रिक्षा मलाच चालवायला लागेल, कोण आमच्या ड्रायव्हर तर नाहीच. तर आता मलाच चालवायला लागेल रिक्षा. वैभव, तुला रिक्षा चालवता नाही तर तो घेऊ शकतो बिंदास. तर आता चला तर म्हणजे आता आम्ही निघलो बघा. तर आता मी घेतली रिक्षा चालवून आणि वेदिकाला घेतली ना, डायरेक्ट पळाली बघा वेदिका, ते बघा. आणि डिमार्टमधून मी टोपी अशीच घालून आलो डायरेक्ट, नाही बाहेर निघलो, बिल बिल काही नाही गेला. तर आता मलाच झाली ती टोपी. चला
व्हिडिओ बघून.
डिमार्टवाला काय येणार आहे. तर सर सगळ्यांच्या आधी निघलेली मोठी गाडी घेऊन आणि यांची सारी गाडी पंक्चर इथेच थांबल्या स्टॉपवर. तर बघा, ए मुंबईची बाय
मुंबईची बाई तुझ्या बेफिकर गवाता बेसली गावा सुट्टीचा पन्नासचा वाटा वारा घाली ते मावऱ्याला ताजा हाय ताजा लाराशी बोलतय.
हे ब्रदर, कवार चाललास?
चाललो फार्महाऊसला, चल तू येतस का?
जा मेल्या.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बीप कर बीप कर बीप कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, ए पोरी जरा चिल कर.
चला तर आता आम्ही थांबलो सापरे हॉटेलच्या इथे, कारण की छोटू गेला आता पार्सलच आणायचे, तर रिक्षात पाहू आम्ही. तर येईल आता नाश्ता घेऊन आम्हाला. छोटू गेला आणायला. तर रियांश वाटच बघतो बघा, बघा तो आवरा आहे. अरे रियांश, ऐ रुसलाय वाटतं, रुसलाय ना? हा, याला सांगितलं चुरा पाव, कारण की तो वडापाव खायत नाही. तर बघा रिक्षामध्ये आणलेलं आहे पार्सल.
चार भांडे आलं तर हे पिझ्झा ठेव चल. काय रे, काय नाही जमणारच नाही या रिक्षाला आता परत.
मेल्या.
चल पोरी जरा चिल कर चिल कर चिल कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल कर, आगो गाली तुझी बीप कर बीप कर बीप कर, राग तुझा हिल कर हिल कर हिल.
चला तर गाईज, तर आता आम्ही खूप लेट पोचलो आहे, कारण की भरपूर आम्ही जेवणाचं सामान आणायला गेलो, तर भरपूर वेळ झाला. तर आमची माणसं लवकर झालेले आहेत, तुम्ही बघू शकता बघा. चला तर तुम्ही बघू शकता आमच्या अगोदर येऊन हे मजा केलेली आहे भरपूर. तर आता आम्ही थोडा लेट आलो, कारण की आम्ही जेवणाचं सामान आणायला गेलतो. तर बघा, हा काही उरी टाक, याय सुरुवात नाही केली अजून. हा हा आलो. तर तुम्ही बघू शकता. अरे अरे तर मेकअप चालू आहे यांची. आता आंघोळ झाला रे मेकअप करायला पाहिजे मला. हा आंघोळ झाला मेकअप करायला पाहिजे मला. तर यांची मेकअप चालू आहे. इथं टी व्ही लावले नाही वाटतं. बघा रूम कशी आहे,
बंगाल.
एक नंबर आहे. अजून काम बाकी आहे बरंच. इथं टी व्ही येणार आहे.
आई केकडे.
ए सी तर फुल कूल करून ठेवले, सोलावर लावले आहे. तर झोपतो मी, कारण की फुल दमून आले तिकडं. हा चला तर आता सगळा कांदा कापाचा काम आपल्या वैभव सराई घेतले बघा.
अक्षा थंड आहे का?
आणि आणि हे पण आले आता सोलाला मदत करायला.
नको, काय नको
काय गरज नाही तुमची, तुम्ही फक्त मेकअप करून मेकअप मेकअप केलाय आहे आंघोळ धुवासाठी.
झोपायचं पैसे घेतलं.
आणि इकडे आता तुला ना घेत. हा आणि तर तुम्ही बघू शकता आम्हाला अख्खा असा किचन दिलेला आहे वापरायला. बघा सर्व सामान आहे.
त्याच्यातला घेतला.
फ्रीज मस्त आहे ना, न्यायचा घरी. हा
चाळीस हजारचा.
हो, आता भरपूर पाणी, आपल्या पाणी वाढवलं याच ना.
काय माहिती पाहिजे का थंड कर.
आता यांच्या इथे बघा रील्स बनवायचा टायमिंग झालेला आहे यांचा. उडी नको मारू. तर काही आता आमचं जेवणाचा टाइम झालेला आहे. बघा तर सर्व जेवायला बसलेले आहेत आमची माणसं. तर आता मी पण जेवणार आहे. नंतर जेवण झाल्यानंतर आंघोळ धावायला स्विमिंगमध्ये उतरणार. तर बघू शकता.
किती फोन केले असेल तुम्ही, नक्की कामावरच आहेत ना म्हणताय?
तर आता सगळ्यांना मी वाढून दमलेलो आहे. तर बघा सगळ्यांना वाढला मी इथे. बघा सगळी पब्लिक आमची जेवायला बसले. तर आता मी पण घेतलाय आपला डिशमध्येच घेतलाय, फक्त चिकन घेतलंय आणि भाकरी. तर आता करतो सुरुवात जेवायला, या तुम्ही पण. चला तर आता सर्व आमची मंडळी स्विमिंग पूलमध्ये उतरलेले आहे आंघोळ धुण्यासाठी. तर बघू शकता तुम्ही. तर आता मी पण उतरणार आहे.
निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला ना, झिरमिर झिरमिर पाऊस झाला, भिर भिर करी मदनाचा वारा, ये ना सजना ये ना, निशाणा तुला दिसला ना, निशाणा तुला दिसला.
का ग तुम्ही रुसल्या? काय पाहिजे बाय ना मन?
सोन्याचा हार पाहिजे.
ये सोनियाचा नादात माझा.
हेच कपलो, हे कपलो शॉट, हे कपलो शॉट. हे कुठे? मार मार मार.
चला तर मंडळी, आमचं आता मस्त स्विमिंग पूलमध्ये आंघोळ बिंघोळ झालेली आहे आणि आता चेकआउट पण झालेलं आहे आता आमचं. तर आता आम्ही निघू घरी जायला. तर आता बघा काय राहिलं का इथे. चला तर मंडळी, तुम्ही बघितलं असेल फार्म हाऊस, तर आत्ताच ओपनिंग झालेली आहे. तर तुम्ही पण या राधाई फार्म हाऊस कर्जतमध्ये कडावच्या थोडा पुढे. तर चला आता आमच्या गाड्या तर निघलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता. तर आता आम्ही पण निघतोय. तर आता आम्हाला जायचं आहे आता रुपाली ताईंच्या इथे. इथे कर्जतच्या क- कडावच्या म्हणजे पु- मागे आहे, भातगाव म्हणून गाव आहे, तिथे जायचं आहे. तर आता चला भेटूया तिकडे.
नंतर आमच्या दोघांचा पण काढ व्हिडिओ काढते तो मूर्ख.
चला तर गाईस, तर आता पोचलोय आम्ही रुपाली ताईंच्या घरी. तर तुम्ही बघू शकता लवकरच आमची पब्लिक तर आलेली आहे. हा चला तर आता आम्हाला स्पेशली इथे सूप बनवलं आहे बघा. कोणी बनवलं आहे सूप? तुम्ही? त्यांच्या बाबाने बनवलं आहे सूप. बघा इकडे दिलेलं आहे. चला तर आता आम्ही इथनं निघलो, सूप मस्त पिला इथे. तर आता याचा टॉपर बघा, वैतागलाय, अक्षरशः वैतागलाय. चला आता आम्ही निघतो डायरेक्ट घरी जायला. ए घरी जायचं का तिथं? आता विठोबाचं मंदिर आहे तिथं जायचंय. <laughs> घरी केतन लावून घरी जायचे वाटतं लवकर. तर चला बघूया, विठ्ठलाची मोठी मूर्ती आहे इथे कर्जतमध्ये. तर तिथं थांबलो तर थांबू आम्ही. तर चला तर गाईस, तुम्ही बघितलं असेल आता विठ्ठलाची सर्वात मोठी मूर्ती इथं कर्जत इथे. तर आता आम्ही थांबत नाही, थोडा टाइम झाला आम्हाला. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. तर चला आता घरी गेल्यानंतर भेटूया. चला तर मंडळी, तर आता आम्ही पोचलोय घरी. तर आता हा मी व्लॉग इथेच संपवतोय, कारण की खूप तिकडे मजा केली आम्ही. हार्दिक बिर्दिकाला नेली नव्हती बघा, इथं पक्की लढ होती हार्दिका. तर आता चला भेटूया आता पुढच्या व्लॉगमध्ये.
महाराज आम्ही तीन दिवस जाणार आहेत.
तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्लॉग, आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय.